नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक सिद्धेश्वर सांगोळे. आज मी तुम्हाला येऊ घातलेल्या 39व्या सेट परीक्षेबद्दल माहिती सांगणार आहे. सेट परीक्षा ही सहाय्यक प्राध्यापक म्हणून रुजू होण्याच्याकरिता असलेली एक पात्रता परीक्षा आहे, जी की महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांकरिता नोडल एजन्सी म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून आयोजित केली जाते आणि तिला UGCची मान्यता असते. या परीक्षेच्या माध्यमातून कोणतीही व्यक्ती जी की MA करत आहे किंवा एखाद्या विषयामध्ये MA झालेली आहे किंवा मास्टर्स डिग्री झालेली आहे, अशी व्यक्ती ही परीक्षा देऊन सहाय्यक प्राध्यापक म्हणून रुजू होण्यास पात्र होऊ शकते. याकरिता तुम्ही तुमच्या मास्टर्स डिग्री करत असताना सुद्धा ह्या परीक्षेला बसू शकता किंवा मास्टर्स डिग्री पूर्ण झालेली असेल तरीही तुम्ही या परीक्षेसाठी पात्र असता. परंतु त्याकरिता तुम्हाला तुमच्या संबंधित विषयामध्ये 55% गुण मिळणं आवश्यक असतं. जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला कमीत कमी त्या विषयामध्ये 50% गुण घेऊन मास्टर्स डिग्रीमध्ये उत्तीर्ण व्हावं लागतं. आता ह्या परीक्षेच्या पॅटर्नबद्दल मी तुम्हाला सांगतो. परीक्षेचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून दोन पेपर असतात. पहिला पेपर जो आहे तो 100 मार्कांचा आणि 50 प्रश्नांचा एकूण असा पेपर आहे, ज्याच्यामध्ये teaching aptitude, research aptitude, ICT, Indian पॉलिटिक्सशी संदर्भातल्या काही गोष्टी आणि एकूणातच हायर एज्युकेशनच्या संदर्भात असलेल्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश असलेला आपल्याला त्यामध्ये दिसून येतो. आणि दुसरा जो पेपर असतो तो मुख्यत्वे करून आपण ज्या विषयाकरता सेट परीक्षा देणार आहोत त्या विषयाशी संबंधित असलेल्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला दिसून येतात. तर त्यामध्ये तुमच्या विषयामध्ये जेवढे काही सब डिसिप्लिन्स आहेत ते सगळेच्या सगळे सब डिसिप्लिन त्या विषयामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला जातो आणि तुमचं सब्जेक्ट नॉलेज त्या माध्यमातून जोखण्याचा प्रयत्न त्यामध्ये केला जातो. तर हा तो भाग आहे. येत्या 12 जानेवारीपासून ते 31 जानेवारीपर्यंत सेट परीक्षेचे अर्ज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती आपल्याला उपलब्ध होतील आणि त्यामध्ये आपण रीतसर अर्ज करू शकतो. त्यानंतर 1 फेब्रुवारीपासून 7 फेब्रुवारीपर्यंत विलंब शुल्कासहित सुद्धा हे अर्ज आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर जे कोणी व्यक्ती सेटची तयारी करत आहेत तर त्यांनी निश्चितच निर्धारित वेळेमध्ये हे अर्ज करायला हवेत आणि ही परीक्षा जी आहे ती एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. तर एक चांगला कालावधी तयारी करता त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो. आता मी राज्यशास्त्र या विषयामध्ये सेट आणि नेट उत्तीर्ण आहे, त्यामुळे राज्यशास्त्र विषयाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा जे कोणी तयारी करतात अशा लोकांसाठी काही क्रमिक पुस्तकं किंवा काही अभ्यास साहित्य त्या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्याद्वारे ते एक चांगला अभ्यास या परीक्षेसाठी करू शकतात. मी मुख्यत्वे करून एकच एक जर पुस्तक रेकमेंड करायचं झालं तर राजेंद्र वोरा आणि सुहास पळशीकर या लोकांनी संपादित केलेला राज्यशास्त्र शब्दकोश हा निश्चितपणानं वाचायला हवा आणि तो पूर्ण वाचायला हवा, जेणेकरून बहुतांशी राज्यशास्त्राशी संबंधित संकल्पना ज्या आहेत त्या एकाच एक पुस्तकामध्ये आपल्याला अभ्यासायला मिळतील आणि त्यातून एक चांगला अभ्यास हा राज्यशास्त्र विषयाचा होऊ शकतो. पण तेवढंच करून चालणार नाही, इतरही ज्या अनेक काही सब डिसिप्लिन्स आहेत त्याचा देखील अभ्यास या माध्यमातून व्हायला हवा. याकरिता आंतरराष्ट्रीय संबंधांवरती शैलेंद्र देवळाणकर यांचं पुस्तक उपलब्ध आहे. त्यानंतर तुलनात्मक राज्यशास्त्रावरती भाल भोळे यांचं जे पुस्तक आहे ते देखील अभ्यासलं पाहिजे. लोकप्रशासनाकरिता के सागरनं संपादित केलेलं पुस्तक त्या ठिकाणी आहे. तर या पुस्तकांचा अभ्यास या ठिकाणी व्हायला हवा. आणि मुख्यत्वे करून राजकीय सिद्धांत यावरती OP Gauba यांचं जे पुस्तक आहे ते मराठीमध्ये सुद्धा अनुवादित आहे. तर हे सगळे समग्र पुस्तकं वाचल्याच्या नंतर राज्यशास्त्राकरिता एक चांगला अभ्यास त्या ठिकाणी होऊ शकतो आणि चांगल्या गुणांसहित एखादी व्यक्ती निश्चितपणानं सेट परीक्षा उत्तीर्ण करू शकते, हा मला त्या ठिकाणी विश्वास आहे. धन्यवाद.